शिवपुराणातील एकवीस तोडगे तुमच्या समस्या संपवून टाकतील. नंबर एक, दर सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करा. फायदा, मन शांती लाभते, मनोकामना पूर्ण होतात. नंबर दोन, ओम नमः शिवाय जप दररोज एकशे आठ वेळा करा. फायदा, तणाव, भय, नकारात्मकता दूर होते. नंबर चार, शिवलिंगावर दररोज जल अर्पण करा. फायदा, जीवनात स्थैर्य लाभते, शांती मिळते. नंबर पाच, सोमवारी कच्च्या दुधाने अभिषेक करा. फायदा, करिअरमधील अडथळे दूर होतील. नंबर सहा, बेलपत्रावर ओम लिहून शिवलिंगावर अर्पण करा. फायदा, विशेष कृपा लाभते. नंबर सात, शिवमंदिरात काळे तीळ अर्पण करा. फायदा, वाईट ग्रहदोष निघून जातो. नंबर आठ, मृत्युंजय मंत्र एकवीस वेळा पठण करा. फायदा, आरोग्य सुधारते, भीती दूर होते. नंबर नऊ, रुद्राक्ष माळेचा वापर करा. फायदा, आत्मबल वाढते, नकारात्मक ऊर्जा कमी होते. नंबर दहा, शिवलिंगावर गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक केल्याने फायदा, इच्छा पूर्ण होतात. नंबर अकरा, शिवलिंगावर केशर किंवा मध मिसळलेले दूध अर्पण केल्याने फायदा, अधिक पुण्य मिळते. नंबर बारा, शिवलिंगावर भांग आणि धतुरा आवडतो. शिवलिंगावर भांग आणि धोत्रेची फुले आणि फळे अर्पण केल्याने भक्तांना मानसिक शांती आणि भौतिक सुख मिळते. नंबर तेरा, भगवान शिवाला चंदन आणि राख अर्पण केल्याने व्यक्तीला विशेष असा आशीर्वाद मिळतो. नंबर चौदा, शिवलिंगावर पांढरी फुले आणि अक्षदा अर्पण करा. यामुळे समृद्धी आणि सौभाग्य मिळते. नंबर पंधरा, खीर, हलवा किंवा शुद्ध तुपापासून बनवलेली मिठाई भगवान शिवाला अर्पण करा. भक्तांना दीर्घायुष्य आणि आरोग्य मिळते. नंबर सोळा, शिवलिंगावर मध अर्पण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी टिकून राहते. नंबर सतरा, साखर अर्पण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी टिकून राहते. नंबर अठरा, शिवलिंगावर तूप अर्पण केल्याने जीवनात वैभव प्राप्त होते. नंबर एकोणीस, शिवलिंगावर दही अर्पण केल्याने जीवनात आनंद येतो. नंबर वीस, शिवलिंगावर अत्तर अर्पण केल्याने मनुष्याला धनप्राप्ती होते. नंबर एकवीस, शिवलिंगावर केशर अर्पण केल्याने व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात आनंद मिळतो. मित्रमैत्रिणींनी व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर बावीस, शिवलिंगावर चंदन अर्पण केल्याने व्यक्तीचा आदर वाढतो. नंबर तेवीस, शिवलिंगावर आवळा रस अर्पण केल्याने दीर्घायुष्याचे वरदान मिळते. नंबर चोवीस, शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने संतती सुख लाभते.
नंबर पंचवीस. शिवलिंगावर रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. नंबर सव्वीस.